मागं घाला की ते येत नाही मग.
मागं नाही खड्ड्यात अडकते वरील जाताना आठ चार दिवस असंच कानावर एका पाहिजे मूर्तीच्या खड्ड्यात अडकून.
अण्णा बैल बारा निघाल, बैल बारा निघाल.
हो,
हा
मस्त निघते.
मापाला केवढा होईल बैल?
कुठे मोठा होते. आता वरील झाला असेल.
हे नाही सात आठ महिने झाले.
सात महिने
दांडगे.
नाही, सात महिने झालेत.
नाही, तुम्ही ते औषध पाणी लई केलं त्याला त्याला हम्म.
हे लय आटपाडीन डॉक्टर बोलला तेव्हा ते नीट झालं.
बघितले अण्णा औषध पाणी केलं तुम्ही? हा हां.
होत होतो मी आलो तुम्ही ते अवस्था.
पंधराशे वासरू होतं भीमा कवळं
बारकं.
अण्णा बैल कुठल्या बैलासारखा बैल होईल गावातल्या?
आता आपल्या कोणाचा बैल आहे?
मग याचा वडील, आजोबा, पंजा.
हे कोणाचा बैल आहे?
ती रजपुताय बैलाचा आहे त्या रजपुताचा बैल बिराजदारच्या बैलाचा आणि बिराजदारचा बैल ती मुतक्याचा ज- जवळ्याला एकट्याचा बैल आणला होता डरकायचा चांगल्या शिंगाचा गिरगावनं त्या बैला त्या बैला वंशात वंशात
कलर आहे त्याच्यावर. हम्म, हम्म. हां हां होय होय. हम्म.
मग आता ती बैल अण्णा तुम्ही बघितली ती का नाही डोळ्यान?
होय होय.
ह्याचा वडील, ह्याचा आजा.
सगळं बघितलं.
हा
ते
मग कुठल्या बैलासारखा होईल?
कलर मात्र या बैलावनी होते बा.
आहे तर तसलाच आहे ना, आहे तर तसला कलर चांगला आहे, कलरला काय.
हं. चांगलं. त्या बैलाला जरा लई गडत आहे.
हां, ह्याचं एवढं गडद होत नाही, आईसारखा फिकार असतो काय.
हां
आणि वासरू सगळं आईकडे आलंय ना.
हां.
काय आलं बाजा शिपूट विपूट लय जाड आहे आणि लांबार आहे भुईला शिपूट, त्याचा आखूड आहे शिपूट चपटासारखा कसा आहे काय पायालाही मजबूत आहे का.
होय होय. हं. ते
बेंबाट किती सुजलं होतं बघ, पाक पोटाबरोबर गेलं तेव्हा जखम झाली तेव्हा.
अजून केस आहे की नव्हता ते उभं राहिली.
हा हा ती कातड निघाली त्याचं.
अण्णा बैल तर ठेवण्यासारखं निघेल.
मस्त तुला
हा
जाम बैल आहे.
हा
त्याला मारायची ते सवय लागली नाही.
काय कसं करायचं, तुझं मारतच होती कडू तुला तू घरात जबरून.
नाही, मला मारत नव्हतं. पो ती पोराला सवय लागली.
हा
अंगावर आलं का नाही एखादा घ्यायचा धक्का.
हा. अण्णा लहानपणापासून काय फरक वाटतो बैलाला? हा
तू आता लईन जरा बघत नाही म्हणजे देखण्यापणाला फरक पडलाय का म्हणतो मी.
नाही, बारकपणी. हो हो.
बारीक मोठ्याचा काय विषय सोडून देतो, खराब धडचा काय विषय
मग बैलाला रूप निघालंय का? म्हणजे बैल निघायसारखा?
धड आहे, बावडी बी चांगली आहे.
हा मग आता दिलेला बरा आहे का ठेवलेला बरा?
राहू दे ना जरा, काय गडबड आहे का?
नाही. गडबड काय नाही, गडबड कशी
हम्म. तसं कडू आपल्याकडं आता गया बी नाही ते.
बापा एवढा तर होईल की का त्यापेक्षा मोठा होईल?
होते होते.
हा
येड्यावानीच करते बघ तू. तू यो
बाप मापाला मोठा आहे का मध्यम आहे? हं?
घेतला होय.
रत्तू तुझा बैल.
हा, बरं नाही ते बी. शेपूट मात्र आखूड आहे बघा.
आता तुम्ही मापाची बैल सांभाळायची म्हणून विचारतोय. हा,
शेपूट मात्र लय आखूड आहे.
लय लय जोरात शिपूट माळ भागाला हे शिपूट लागते बेमार काय लागते.
हम्म. हम्म.
ह्या अशा अंगाला, ह्या कलरला म्हणा, ह्या रागाला शिपूट बारीक.
बारीक
हम्म.
हाताला धरू नको, लांब खेळ.
सर
बैलाला तोंड बिंड सुद्धा सांगत नाही.
हम्म.
काय निघते?
कांबळ नजर
हा,
मस्त आहे ते.
कान बिन बारीक लय बैलात.
हम्म.
का कान मोठा आहे तर?
हे
हां,
कानू देवनी कान आहे.
बैलाचा अंगट कलर चांगला, वश वशिंडगच, छाती पायाला, शेपटाला, गोंड्याला, बेमटाला, लघवीच्या जाग्याला सगळा शुद्ध.
हम्म. सगळं चांगलं आहे. हम्म.
पाणी जर आला नाही घ्या ना.
त्यांना बसू नाही, बसा खुर्चीवर. त्यांना उभाच कसं केलं या?
ये इथे पुढच्या ये.
नाही, इकडं आहे बाहेर.
ये गे.
आणि गायवर किती अं, वर्षात सोडाव?
हा.
गायवर सोडायला झाला तर, चालू करायला झाला तर
दात लावली
दात लावायचे आत नको ना? हा
लय लवकर चालू करायची.
हां.
म्हणून येत नाही का आता तू दोघात भागत नाही का?